प्रत्येक महिन्याचे ते पाच दिवस स्त्रियांच्या आयुष्यात अगदी कॉमन आहेत आणि या पाच दिवसात घडणाऱ्या गोष्टीही तेवढ्याच कॉमन आहेत. चिडचिड वाढते, मूड स्विंग्स होतात, कंटाळा येतो, एनर्जी अगदी लो होते. तर या सगळ्यांवर काय उपाय आहे आणि या दिवसांमध्ये आपण स्वतःला खुश कसं ठेवायचं, कशी आपली एनर्जी बूस्ट करायची, आनंदी कसं राहायचं, या गोष्टी मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर काही पॉईंट्स मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यावरून या दिवसामध्ये तुम्ही अगदी आनंदी आणि फ्रेश फील करू शकता. तर सगळ्यात पहिला पॉईंट आहे हॉट वॉटर. आता सकाळी उठल्यानंतर आपण गरम पाणी पितोच, पण या दिवसामध्ये जर आपण पूर्ण दिवसभर गरम पाणी शक्य होत नसेल तर कोमट पाणी पिलं तर आपल्याला त्रास कमी होतो. या दिवसात आपल्या पोटाच्या खालचा भाग हा थोडासा फुगीर किंवा वाढलेला दिसतो. त्याचप्रमाणे सुरुवातीला फ्लोही जास्त असतो, म्हणून जर आपण गरम पाणी पिलं तर ते फुगलेलं पोट किंवा फुगीर भाग असतो तो थोडा कमी होतो आणि फ्लोमध्येही तेवढा प्रॉब्लेम होत नाही, त्याचा त्रास होत नाही. म्हणून जर जास्त गरम पाणी तुम्ही पिऊ शकत नसाल किंवा गरम पाणी तसं पिता येत नसेल तर थोडंसं मध घाला किंवा त्यामध्ये लिंबू घाला आणि हे पाणी आपल्याला दिवसभर प्यायचं आहे. म्हणजे आपल्याला तिथे कडकपणा किंवा फुगीर भाग जर असेल तर तो जाणवणार नाही आणि आपली बॉडी तेवढीच रिलॅक्स होईल. आधी मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायचा, अगदी हॉट वॉटर बॅग घेऊन मला ते शेकावं लागायचं किंवा बॉटल घेऊन मी शेकायचे. पण जेव्हापासून मी असं गरम पाणी प्यायला सुरुवात केली त्याचा त्रास हळूहळू कमी व्हायला लागला. जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल किंवा कडकपणा जाणवत असेल तर तुम्ही हॉट वॉटर बॅग घेऊन शेकूही शकता. आता त्यानंतर दुसऱ्या नंबरची टीप आहे take a time for bath. आता नॉर्मल डेपेक्षा आपल्याला या दिवसात जरा जास्त वेळ द्यायचा आहे, कारण या दिवसात पर्सनल हायजीन खूप इम्पॉर्टंट असते. आणि एरवी आपल्या बायकांचं असं असतं की आंघोळीसाठी आपल्याला फारसा वेळच मिळत नाही, इवन तो आपण त्यामध्ये जास्त वेळ इन्व्हेस्ट करतच नाही. आपल्याला इतकी घाई असते दुसऱ्या कामांची की आंघोळ करून पटकन बाहेर कधी येते असं आपलं होतं. पण या वेळेत, या दिवसात आपल्याला पर्सनल हायजीन मेंटेन करायची आहे. शक्य होत असेल तर गरम पाण्याने आंघोळ करा, कारण गरम पाण्याने आंघोळ केली तर आपले जे मसल आहेत ते रिलीफ होतात आणि जरा बॉडी हलकी व्हायला लागते. त्यानंतर हेअर वॉश या दिवसामध्ये जास्त करायचं नाही, इवन मी म्हणेल की तीन दिवस तरी हेअर वॉश करूच नका. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे कम्फर्टेबल क्लोथ्स आणि सेल्फ पॅम्परिंग. या दिवसामध्ये स्त्रियांची चिडचिड किंवा मूड स्विंग्स होणं जास्त वाढतं, कारण हार्मोनल चेंजेस होत असतात. त्यानंतर हेवी ब्लड फ्लो होणे, या सगळ्यामुळे ही चिडचिड, इरिटेशन होते आणि त्याचा सगळा जो इफेक्ट आहे तो आपल्या चेहऱ्यावर, आपल्या बॉडीवर दिसतो. तर आपल्याला थोडंफार सेल्फ पॅम्पर करायचं आहे. त्यानंतर कुठलेही कपडे तुम्ही घाला, पण कपडे कम्फर्टेबल असायला हवे, म्हणजे आपली चिडचिड आणखी वाढणार नाही. कपडे जेवढे कम्फर्टेबल असतील तेवढंच आपण रिलॅक्स फील करतो. त्यानंतर जेवढं शक्य होत असेल तेवढं मिनिमल थोड्याला थोडं स्वतःला पॅम्पर करा, म्हणजेच थोडा हलका फुलका मेकअप करायचा ट्राय करा. आपल्याला स्वतःला फ्रेश आणि फील पॉझिटिव्ह फील व्हायला हवं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा वेळी जर आपण कपडे कम्फर्टेबल घातले नाही, अगदी टाईट कपडे घातले तर त्यातूनही जास्त चिडचिड होते. त्यानंतर अगदीच गबड्यासारखं राहिलं किंवा हायजीन मेंटेन केली नाही तर आणखी आपली चिडचिड वाटते. म्हणून स्वतःसाठी या सगळ्या गोष्टी या दिवसात स्पेशली करणं खूप गरजेचं आहे. तर आता चौथ्या नंबरचा पॉईंट आहे हेल्दी डाएट. अशा वेळी आपली बॉडी थोडी लो फील करते, आपली एनर्जी लो होते, हिमोग्लोबिन कमी झालेलं असतं. अशा वेळी आपल्याला हेल्दी डाएट घेणं गरजेचं आहे. तर फ्रूट्स घ्या, ड्राय फ्रूट्स घ्या, खजूर जर खात असाल तर खूपच उत्तम, त्यांनी हिमोग्लोबिन जे कमी झालेलं आहे ते वाढतं. आणि खजूर जर आवडत नसतील तर साधी जी आपली खारीक असते तीही तुम्ही दुधात भिजवून किंवा दुधात नसेल आवडत तर पाण्यात भिजवून खाल्ली तरीही चालेल, त्यांनी आपलं हिमोग्लोबिन मेंटेन राहतं. आणि हे फक्त या दिवसातच नाही तर नेहमीसाठी जरी तुम्ही खाल्लं तरी तुमचं हिमोग्लोबिन कधीच कमी होणार नाही. तर फ्रूट्समध्ये बनाना, ॲपल, जे कुठले तुम्हाला फ्रूट्स आवडतात ते सगळेच या दिवसात तरी खूप छान असतात. आणि उपाशी पोटी आपल्याला फ्रूट्स खायचे नाही आहे, ब्रेकफास्ट करायचा आहे आणि त्यानंतर फ्रूट्स खायचे आहेत. आता आहे पाचव्या नंबरचा पॉईंट, ज्याला मोस्टली काही पर्याय नसतो, तो म्हणजे आपलं रोजचं किचन रुटीन. आता पहिलेच्या वेळी बायकांना वेगळं बसवलं जायचं, म्हणजे त्यांच्याकडून किचनमधलं काय इवन कुठलंच काम करून घेत नव्हते. त्यांना पाच दिवस अगदी आयतं जेवायला मिळायचं किंवा वेगळं सगळं जागेवर मिळायचं आणि त्याला आपण अंधश्रद्धा म्हणत होतो, पण ॲक्च्युअल ती अंधश्रद्धा नव्हती, तर त्यावेळी त्या स्त्रीला आराम मिळावा म्हणून त्या सगळ्या गोष्टी होत होत्या. आताच्या वेळी असं होत नाही, न्यूक्लिअर फॅमिली असते, घरात एकटीच स्त्री असते काम करणारी किंवा तिलाच सगळं बघायचं असतं, तर आपण या गोष्टी करूच शकत नाही. पण यावेळी आपण एक मात्र गोष्ट करू शकतो की आपलं जे किचन रुटीन आहे त्यामध्ये फार जास्त व्याप न वाढवता अगदी गोष्टी मिनिमाइज करा, जेवढं शक्य आहे ना त्या दिवसापुरती. हेल्दी डाएट तर घ्यायचंच आहे. जसं आता मी पालेभाजी कट करते आहे, मेथीची भाजी बनवणार आहे, डाळ भात आणि चपाती. खूप जास्त व्याप वाढवू नका, त्यातल्या त्यात आपण हेल्दी काय खाऊ शकतो याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर अशा वेळी आपली कंबर, पाय खूप दुखत असतात, तर सारखं सारखं उभं राहून ते आणखी दुखवल्यापेक्षा जर आपण अशा वेळी बसून कामं केली तर आपलेच पाय आणि कंबर दुखणं कमी होईल. भाजी निवडणे, कट करणे, कणिक मळणे अशा बऱ्याचशा गोष्टी आपण अशा वेळी बसून करू शकतो. आता या कामाला काही पर्याय नाही आहे, पण आपलं काम आपण कसं कमी करू शकतो, कमी वेळात करू शकतो, हे आपल्यालाच त्यावेळी बघायचं आहे. पण याचा अर्थ अजिबात असा नाही आहे की आपल्याला फक्त बसून राहायचं आहे. आता बऱ्याच जणांना खूप जास्त त्रास होतो, त्यावेळचं त्यावेळची वेगळी गोष्ट आहे, पण आपल्याला थोडाफार त्रास होत असेल आणि नुसतं बसून राहिलं, नुसतं त्यामध्येच आपलं मन आपण ठेवलं तर तो त्रास अजून वाढतो. त्यापेक्षा आपण थोडंफार आपल्याला कामातही गुंतवून ठेवलं पाहिजे. जास्त कामं करायची नाही आहे, पण अगदीच बसूनही राहायचं नाही आहे, कारण मन त्यातच राहिलं की ती गोष्ट जास्त जाणवते. नेक्स्ट पॉईंट आहे पर्सनल हायजीन. या दिवसात आपली पर्सनल हायजीन मेंटेन करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जे सॅनिटरी पॅड्स आपण वापरतो ते रेग्युलर चेंज करणे, जर ते वेळेवर चेंज केले नाही तर त्यामुळे इचिंग, इरिटेशन, इन्फेक्शन होऊ शकतो. कधीकधी ब्लड फ्लो कमी असतो, त्यामुळे एकच पॅड कितीतरी तास ठेवले जातात आणि त्यामुळे या सगळे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. फ्लो जरी कमी असला तरी वेळेवर सॅनिटरी पॅड चेंज करायलाच हवे आणि चांगल्या क्वालिटीचे पॅड्स वापरा, म्हणजे त्यांनी इचिंग आणि इरिटेशन होत नाही. त्यानंतर काही दिवस झाले म्हणजे पाचवा सहाव्या दिवशी, अशा दिवशी आपण पॅड वापरण्यापेक्षा असे पॅन्टी लायनर्स वापरू शकतो, कारण त्यावेळी ब्लड फ्लो तेवढा जास्त नसतो, फक्त स्पॉट्स दिसतात किंवा डाग म्हण म्हणू शकतो आपण त्याला, डाग लागायची भीती असते. जर आपल्याला कुठे बाहेर जायचं असेल किंवा इव्हन घरीही आपण असे पॅन्टी लायनर वापरू शकतो. आपल्याला कुठे बाहेर फिरायला जायचं असेल आणि पिरियड येणार असेल किंवा पिरियड होऊन पाच ते सहा दिवस झाले असतील आणि थोडे चान्सेस असतात स्पॉटिंगचे, तर त्यासाठी हे पॅन्टी लायनर मला तरी बेस्ट वाटतात. तुम्ही ऑनलाईनही मिळू शकतात आणि मेडिकलमध्येही आजकाल मिळतात. त्यानंतर आपल्याला या दिवसात वारंवार हातही स्वच्छ धुवायचे आहेत, नेहमी हँडवॉश करत राहायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवसांमध्ये हार्मोन्स चेंज होतात, त्यामुळे पिंपल्स येण्याचे चान्सेसही वाढतात. आता हार्मोनल प्रॉब्लेम असेल तर चीन एरियावर जास्त पिंपल येतात. मला मोस्टली प्रत्येक महिन्याला एक तरी पिंपल या चीन एरियावर येतो. त्याचप्रमाणे स्किनची काळजी घेणंही गरजेचं असतं, कारण स्किनची काळजी घेतली नाही तर पिंपल्सचं प्रमाण वाढतं, म्हणून चेहरा सारखं सारखं धुणंही गरजेचं आहे. आता त्यानंतरचा नेक्स्ट पॉईंट आहे फिजिकल वर्क. आता किचनचं काम तर आपण केलं, पण पूर्ण घराचंही थोडीफार cleaning तर आपल्याला करावीच लागते. पण अशा दिवसात खूप फिजिकल वर्क आपल्याला करायचं नाही आहे. वर्कआउट तुम्ही करत असाल तर पहिले चार दिवस तरी हेवी वर्कआउट करू नका. नॉर्मल तुम्ही एक्सरसाइज करू शकता. पिरियड्समध्ये जर जास्त पेन होत असेल किंवा पोट दुखत असेल त्यासाठीही वेगळ्या एक्सरसाइज आहे. आणि पिरियड्समध्ये काय करायचं आणि काय नाही करायचं हेही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यावरही मी एक व्हिडिओ नक्की बनवेल. तर अशा हेवी वस्तू उचलायच्या नाही आहे, कारण ऑलरेडी पहिलेच्या दिवसामध्ये सुरुवातीला हेवी फ्लो होत असतो आणि अशा दिवसात जेव्हा आपण अशा हेवी वस्तू उचलतो तेव्हा ब्लड क्लॉटचे चान्सेस किंवा ब्लड फ्लो आणखी जास्त वाढण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे हेवी वस्तू सरकवून किंवा उचलून घेणे हे अजिबात टाळायचं आहे, वर्कआउट टाळायचं आहे. अगदी नॉर्मल रुटीन म्हणजे जे गरजेचं आहे त्या फक्त गोष्टी या दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे. बॉडीला जास्त ताण यायला नको किंवा हेवी काम आपण या दिवसात करायला नको. जेवढा जास्त होईल तेवढा आराम केला तर आपल्यासाठीच ते चांगलं असतं. आता जसं मी बोललं की एकटं असल्यामुळे आपण खूप वेळ आरामही करू शकत नाही, पण थोडं काम करून थोडे बॉडी रिलॅक्स ठेवा, म्हणजेच थोडा वेळ आराम करा, परत कामाला लागा. असं केल्याने आपली बॉडी ही अगदी स्टेबल राहते. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आणि मला तरी वाटतं की खूप महत्त्वाचा पॉईंट आहे जो आपण नेहमी विसरतो, तो म्हणजे आपल्या स्वतःसाठी वेळ देणे. आपण आराम करतो ती वेगळी गोष्ट आहे, पण स्वतःला पॅम्पर करण्यासाठी किंवा स्वतःला बिझी ठेवण्यासाठी कुठेतरी बाहेर जा, वॉक करा असं मी म्हणत नाही, पण नुसतं चालत गेलं, शतपावली केली किंवा छान तुम्हाला जे आवडतं ते केलं, बुक वाचलं, पेंटिंग केली, ड्रॉइंग काढलं, काहीही असू दे ज्यामध्ये तुम्ही बिझी राहता आणि या सगळ्या गोष्टी आपण विसरून जातो, अशा गोष्टी करा. त्यानंतर छान असं लाईट म्युझिक ऐका, काही तुम्ही लिहित असाल किंवा वाचत असाल अशा गोष्टी करा. यामुळे आपला जो मेंटल स्ट्रेंथ आहे तीही अगदी मजबूत बनते आणि आपण मेंटली फिजिकली दोन्ही गोष्टींनी अगदी स्टेबल राहतो. तर बऱ्याचशा गोष्टी करण्यासारख्या आहेत ज्यातून आपलं मन आपण रमवू शकतो, आपल्याला बिझी ठेवू शकतो. आणि हे फक्त या दिवसातच नाही, इतर वेळीही आपण स्वतःला बिझी कसं ठेवायचं, स्वतः आनंदी खुश कसं राहायचं हे बरेचदा मी माझ्या व्हिडिओमधून सांगत असते. पण स्पेशली या दिवसामध्ये स्वतःला पॅम्पर कसं करायचं, खुश कसं ठेवायचं हे थोडक्यात आज मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. मैत्रिणींनो, नॉर्मल दिवशीही आपल्याला हे सगळं करणं गरजेचं आहे, पण स्पेशली या दिवसांमध्ये स्वतःची काळजी नक्की घ्या. त्यामुळे आपण जास्त चांगलं, फ्रेश, आनंदी आणि एकदम रिलॅक्स फील करू. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. काही जे पॉईंट्स तुम्ही करत नव्हता ते तुम्ही करायला लागाल आणि यातून जर थोडंफार थोडं जरी शिकण्यासारखं मिळालं असेल किंवा थोड्या जरी चांगल्या गोष्टी वाटत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.